आई जेवू घालीना, बाप भीक मागू देईना. तालुक्यातील अनेक ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या जोरदार पावसाने काही प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असला तरी काही ठिकाणी नुकसानही बघायला मिळाले आहे. तालुक्यात गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस पडल्यानंतर एकीकडे सोयाबीन, कपासी या पिकांना जीवदान मिळाले असले तरी काही ठिकाणी पिकांचे नुकसानही झाल्याचे बघायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था ही आई जेवू घालीना, बाप भीक मागू देईना या म्हणीप्रमाणे झाली आहे. एकीकडे शेतकऱ्यांना निसर्ग साथ देत नाही तर दुसरीकडे सरकार शेतीमालाला योग्य भाव देत नसल्याचे शेतकऱ्यांनी जगावे कसे, हा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडला आहे. तालुक्यातील अकोला शिवारातील काही शेतातील मोसंबी, सोयाबीन आणि कपाशीचे पीक पूर्णपणे पाण्याखाली आल्याने मोठ्या प्रमाणात या पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने पिकांचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. काल झालेल्या पावसाने मोसंबीचे आणि कपाशीचे पीक पूर्णपणे धोक्यात आले असून प्रशासनाने त्वरित पंचनामे करून आम्हाला नुकसान भरपाई द्यावी. बदनापूर प्रतिनिधी शंकर चेडे.